तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज आलेले आहे चिकन शॉपमध्ये. चिकन, मटन आणि फिश ह्या तिन्ही शॉप इथे एकत्र आहे. तर मी आज घेणार आहे पाया घेणार आहे, पाया सूप बनवणार आहे. मी आता स्टार्ट करते. मी आता इथे एंट्री करत आहे चिकन शॉपपासून. चला मग कंटिन्यू करेल. इथे सुरुवातीला चिकन शॉप आहे, त्याच्या पुढे मटनचं दुकान आहे. इथे फक्त 4 पाया घेतलेत मी 200ला. त्याची स्किन काढून घेतात, ते केस काढून देतात, कट करून देतात फ्रेश. काही काही लोक घरी असे भाजून सुद्धा बनवतात.
करतात ना करणार.
भाजून करतात. त्यांना बरोबर टेक्निक आहे तो स्किन काढण्याचा पायाचा, तर आपल्याला जमणार नाही ते घरी. मोस्ट ऑफली हे कट करूनच घ्या तुम्ही मटनवाल्याकडनं, ते बेस्ट पडेल. घरी गेलात तर तुम्हाला नाही जमणार ते. पायाचा जो हा भाग आहे तो आपल्याला गॅसवरती गरम करून काढावा लागणार आहे.
सब बताओ, सिखाओ.
म्हणजे पाया भाजलेले जास्त टेस्टी लागतात ना.
तो 300 रुपये चार येते पाय.
कितीला?
300 रुपये चार.
300 रुपयाचे 4 मिळतात. ते जे भाजून देतात ना ते 300ला 4 आहेत आणि जे स्किन काढलेले आहेत ते 200ला 4 आहेत.
300.
महिन्यातून किंवा 15 दिवसांतून एकदा बनवलंच पाहिजे. हे शरीरासाठी खूप हेल्दी आहे. गुडघे वगैरे दुखत असतील तर ह्याचं सूप पिणं खूपच चांगलं आहे. आता जस्ट मी मटन शॉपमधून आलेली आहे. इथे फक्त पाया कट करून दिलेला आहे, पण पायाचा जो खालचा भाग आहे तो आपल्याला गॅसवरती गरम करायचा आहे आणि त्याचा तो केसाळ भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा.
इथे फक्त पाया भाजून झालेला आहे. आता ह्या लोखंडाच्या साहाय्याने आपल्याला हे फोडायचं आहे, त्याची स्किन अशी बाजूला होते, त्याच्यामुळे पाया आपण आता स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्यामध्ये. फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी घेतलेलं आहे इथे आलं, लसूण, अख्खे गरम मसाले घेतलेले आहे. आलं लसूण मी बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. 2 हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे तिखटासाठी थोडंसं. इथे बघताय पाया मी धुवून ठेवलेला आहे 2-3 पाण्यामध्ये. आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेऊया. इथे कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये थोडं तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अख्खे मसाले घालून घेऊया. तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मोठी वेलची, चक्रीफूल, हे अख्खे मसाले मी घालून घेणार आहे तेलामध्ये. थोडं तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे. अख्खे मसाले आपले फ्राय झालेले आहे. यामध्ये मी आता हिरव्या मिरच्या 2 घातलेल्या आहे, आलं घातलेलं आहे ठेचून, लसूण घालायचं आहे ठेचून आपल्याला. हे तेलामध्ये चांगलं आपल्याला फ्राय करायचं आहे. मसाले आपले फ्राय झालेले आहेत. आपण आता ह्याच्यामध्ये पाया घालून घेऊया धुतलेले. पाया थोडं तेलावर फ्राय करायचा आहे आपल्याला. 2 ग्लास पाणी ओतून घेतलं आहे, त्यामध्ये मीठ हळद घालणार आहे.
यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घेतला आहे, त्यामुळे फ्लेवर छान येणार आहे आपल्या पाया सूपला. चांगलं ढवळून जणे आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. 7 ते 8 शिट्ट्या द्यायच्या आहेत. इथे कुकरला मी 8 शिट्ट्या देऊन आणि कुकर उघडलेला आहे. बघूया आपण शिजलं आहे की नाही पाया. ऑलमोस्ट शिजलेला आहे पाया आपलं. तर मग रेडी आहे आपलं हे पाया सूप. पण याच्यामध्ये आपले जे मसाले आहेत आपल्याला वेगळे करायचे आहेत, त्यामुळे मी ही गाळणी घेतलेली आहे. गाळणीमध्ये आपल्याला हे पाणी आणि पाया वेगवेगळं करून घ्यायचं आहे. इथे पाहता पायाचं सूप मी वेगळं काढलेलं आहे. आता ह्याच्यामधले आपल्याला हे पाया जे आहेत हाडं हे आपल्याला साईडला करून घ्यायचे आहेत. इथे बघता एका बाजूला हे सगळे अख्खे मसाले बाजूला झालेले आहेत. इथे शिजवलेले पाया मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. पुन्हा आपल्याला गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. जो पाया सूप होता तो आपल्याला त्याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. चांगलं ढवळून घ्यायचं आहे. त्यामध्ये ते शिजवलेला पाया घालून घ्यायचा आहे.
के पास बहुत ही पावरफुल
एक 5 मिनटं आपल्याला मंद गॅसवरती ही उकळ येऊन द्यायची आहे. मग रेडी आहे आपलं पाया सूप पिण्यासाठी. रेडी आहे आपलं पाया सूप. चला मग एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया.